India T V nine news Maharashtra.
Tuljapur तालुक्यामध्ये पवनचक्कीचे एजंट लोक गुंड करते, शेतकऱ्याला मारहाण करते, त्याच्या संदर्भात तुम्ही काय आमदार म्हणून काय नेमका आवाज उठवणार आहे इथं तुळजापूर तालुक्यामध्ये?
आता तीन विषय ठरलेले आहेत. एक म्हणजे ज्याच्यावरती अन्याय झाला आहे, जमिनीच्या बाबतीत कुठे गैरव्यवहार झाला आहे, जबरदस्ती झाली आहे, त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करणं अपेक्षित आहे. कदाचित मंगळवारची वेळ आपण देतोय. जिल्ह्यामध्ये कुठेही असं काही घडलं असेल तर जे काही झालेलं आहे त्याचं लेखी स्वरूपामध्ये जिल्हाधिकाऱ्यांकडे त्यांनी देणं अपेक्षित आहे, पोच घेणं अपेक्षित आहे. जिल्हाधिकाऱ्यांची एक समिती आहे, त्याच्यामध्ये एस पी साहेब पण असतात, जिल्हाधिकारी साहेब असतात आणि बाकीचे अधिकारी असतात. सगळ्यांनी मिळून त्या विषयाच्या बाबतीमध्ये न्याय देणं अपेक्षित आहे. हे झालं जमिनीच्या व्यवहाराच्या बाबतीत. याच्या व्यतिरिक्त जर काही गुन्हेगारी स्वरूपाचं काही घडलं असेल, कोणी काही जबरदस्ती केली, मारहाण केली, तर त्याची पण तक्रार होणं अपेक्षित आहे. माझ्या असं लक्षात आलं की बरेचसे असे प्रकार जे आहेत ते दाबले जात आहेत. आता एक विषय पुढे आला आहे, तर ती तक्रार जी आहे ती घेतोयच आपण आणि सक्त कारवाई करणार आहोत. त्याच पद्धतीने इतर कोणावरती जर काही गुन्हेगारी स्वरूपाचं काही झालं असेल, जबरदस्ती झाली असेल, मारहाण झाली असेल, तर त्यांनी लेखी स्वरूपामध्ये जे एस पी आहेत त्यांच्याकडे ती तक्रार देणं, पोच घेणं अपेक्षित आहे. हे सर्व विषय अतिशय गांभीर्याने आपण घेणार आहोत आणि सक्त कारवाई जलद गतीने करण्यावरती आपला भर राहणार आहे. विनंती इतकीच आहे की जे काही घडलंय ते लेखी स्वरूपामध्ये, तक्रारीच्या स्वरूपामध्ये देऊन पोच घ्यावी, कलेक्टर किंवा एस पींकडे देऊन.